कराड बसस्थानक म्हणजे मृत्यूचा सापळा. होय, हे खरंच आहे. कराड बसस्थानक म्हणजे मृत्यूचा सापळा ठरत आहे. कराड बसस्थानक हे सातारा जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण. या ठिकाणी दररोज हजारो प्रवासी या बसस्थानकावरून प्रवास करीत असतात. दुपारी तीन वाजलेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंतची वेळ ही जीवघेणी आहे. या वेळेत शालेय विद्यार्थ्यांची शाळा, हायस्कूल सुटण्याची वेळ. काही विद्यार्थी हुल्लडबाजी करताना आढळतात. त्यांना कशाचीच पर्वा नसते. काही विद्यार्थ्यांच्यामुळे महिलांना धक्काबुक्की करताना आढळतात. मग त्या महिला शालेय विद्यार्थिनी असोत, गरोदर माता असोत किंवा वयस्कर महिला असोत, वृद्धांची सुद्धा विद्यार्थी व प्रवासी वर्ग फिकीर करीत नाही. कराड बसस्थानकाचे आगार प्रमुख यांना फलाट क्रमांक सोळा आणि सतरावर तसेच इतरही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आगार प्रमुखांना याबाबत या गर्दीवर नियंत्रणासाठी कित्येक वेळा निवेदन दिलेत. त्याची एक एक प्रत काही समाजसेवकांनी कराडचे प्रांताधिकारी व पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब यांचे कार्यालयाला सुद्धा दिलेत. कराडचे प्रांताधिकाऱ्यांनी यासंबंधी सूचना केलेत. इतकेच नव्हे तर पालकमंत्र्यांच्या कार्यालयातून दोन वेळा आदेश देऊनही त्या विद्यार्थ्यांचे गर्दीवर नियंत्रणासाठी अंमलबजावणी होत नाही. मग कराड बसस्थानकाचे आगार प्रमुख कोणाचा आदेश मानणार? तरी कराड बसस्थानकात होणाऱ्या गर्दीवर लवकरात लवकर मार्ग काढावा अशी प्रवाशांची मागणी आहे. पंचनामा न्यूजसाठी इरफान सातारकर.